नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगळ्या वाटणातील चिकन रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम गॅसवर एक कढई ठेवू. आता त्यामध्ये तीन पळी तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये बारीक केलेले वाटण घालून घ्यायचे आहे. मी हे ओल्या खोबऱ्याचे वाटण केलेले आहे. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट त्यामध्येच घातलेली आहे. आता हे वाटण आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे. सतत हलवत आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचे आहे. आता यामध्ये तीन पळी लाल तिखट घालून घ्यायचे आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडं गरम पाणी घालून घ्यायचे आहे. त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पाणी घातल्यामुळे आपले वाटण खाली कढईला चिकटणार नाही. एक पळी लाल तिखट घालून घ्यायचे आहे. मिरची पावडर घालून घ्यायची आहे. त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आणखीन थोडे पाणी घालून घ्यायचे आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून हळद मीठ लावून दहा मिनिटे ठेवलेले होते, ते घालून घ्यायचे आहे. त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्या वाटणाला उकळी आलेली आहे. यावरती झाकण लावून दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं गरम पाणी घालून घ्यायचे आहे. पाच मिनिट पाच ते दहा मिनिटे आपल्याला हा चिकन रस्सा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये अर्धी वाटी तिळाचे बारीक केलेले कूट घालून घ्यायचे आहे. त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपला झणझणीत चिकन रस्सा तयार आहे.